काय काय अरे भीम जिवंत हाय अजून भीम जिवंत।
मले हाय की नाही तुझं काही काढू नाही येत, तुला काढायला लावलं.
कारण आमचे सरनाईक साहेब यांच्याकडून पुनश्च धम्मदान मिळालं. ते पण म्हणतात तरुण पिढी, यंग जनरेशन. जय भीम साहेब. वा वा. आमचे साहेब बाळासाहेब यांच्याकडून सुद्धा पाचशे रुपये मिळाले. टाळ्या वाजवत जा जरा. टाळ्या तुम्ही वाजवल्या तर आणखी येतील थोडेसे, म्हणून म्हणलं टाळ्या वाजवत जा. बसून जा काकू लवकर. जिथं घेतली तिथं गेम बसून टाका झपाल बसून जा. के तरुण पीढ़ी क्यों मरते हुए एक लड़की के लिए? आखिर क्यों क्यों? अरे क्यों मरते हुए एक लड़की के लिए? दो गज कपड़ा भी नहीं मिलेगा तेरे कफन के लिए. क्यों मरते हो एक लड़की के लिए? आखिर क्यों? अरे आखिर क्यों? कैमरे वाले भाई, आखिर क्यों? बाबा के बच्चे, क्यों मरते हो एक लड़की के लिए? अरे दो गज कपड़ा भी नहीं मिलेगा तेरे कफन के लिए. मरना है तो मर उस गौतम वाघमारे की तरह. तुझी ये लड़की अभी देगी दुपट्टा फाड़ के तेरे कफन में. पुस्तकात पुस्तकात काय सोबत सोबत म्हणा काय? Ready ready one two three four. Bhim जिवंत, भीम जिवंत. तुम्ही जर बोलले नाही तर यावर्षी सुद्धा भीमा कोरेगाव हल्ला होणार आहे. बोलत नाही ना तुम्ही, विकल्या जाता ना. किती लोक विकले? हात वर करा बरं. अरे का बरं? काय शिटा निवडून येतील आपल्या? यावर्षी कोणाला वोटिंग देसान? बोल ना, कळ कळ, कोणाला देसान? बीजेपीले? खबरदार, बीजेपीले जर वोट दिलं तर आज मी एक चाकू आणला म्हटलं. हो. क्यों के पहले किराया बढ़ाया रेल का, बाद में भाव चढ़ाया.
अरे एक चाय बेचने वाला अगर इस भारत का पंतप्रधान बन सकता है, काम राजा आम्ही करू चहा तू तिकडे देऊ राहिला चाय. ओ मोदी साहेब, ओ चाय वाले मोदी साहेब, मोदी साहेब या
थकला बोलू
एक चाय बेचने वाला अगर इस भारत, तुम्ही नाही हो, तुम्ही तर आपले हो, तुझं का कोण कोरड गेले तिकडे मागून. एक चाय बेचने वाला अगर इस भारत का पंतप्रधान बन सकता है तो इस भारत का संविधान लिखने वाले का बच्चा आमदार खासदार क्यों नहीं बनता? ये बड़ी अफसोस की बात है. कारण की बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो त्याला प्राशन करेल तो वाघासारखा कुरकुरल्याशिवाय राहणार नाही. लेकिन हमारे समाज में शेर तो बने हैं, लेकिन कुछ शेर सर्कस में काम कर रहे हैं. तुमच्या डोळ्यासमोर आहे आठवले, तरी आम्ही वोट विकतो. लेकिन अभी ऐसा नहीं होगा, क्योंकि पहले किराया बढ़ाया रेल का, बाद में भाव चढ़ाया तेल का. इसी तरह जमाने पे सितम ढाने वाले हो. अरे गरीब के तो यहाँ खाने के लाले हैं. प्लीज मोदी साहब अब तो बता दो यार, अच्छे दिन कब आने वाले हैं. म्हणून या तमाम बाबासाहेब आंबेडकरांच्या कट्टर अनुयायांना मी म्हणतोय, अरे पुतळ्यात पाहू नको पुस्तकात पाह, पुतळ्यात पाहू नको पुस्तकात पाह. भीम जिवंत हाय अजून भीम जिवंत हाय. आदरणीय आमचे भारतभाऊ बांबोळे वाटोला, ज्यांनी गेल्या महिन्यामध्ये माझा कार्यक्रम आयोजित केला होता गावामध्ये, त्यांच्याकडून हजार रुपये मिळाले, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून. साऊंड थोडं मॉनिटरमध्ये आवाज वाढवा. हा हा भीम जिवंत आहे अजून भीम जिवंत आहे. कारण कारण कोण्या देवाचा, कोण्या देवाचा, कोण्या देवाचा बनू नको दास. कोण्या देवाचा बनू नको दास. अरे अरे माझ्या भावा, कोण्या देवाचा बनू नको दास, महापुरुषाची धरावी तू कास, महापुरुषाची धरावी तू कास. अरे सत्य ऐकताना, सत्य ऐकताना होतो या त्रास. सत्य ऐकताना होतो या त्रास. सत्य ऐकताना, कारण की जितके आमचे महापुरुष या भारतामध्ये जन्मास आले त्या महापुरुषांची विचारधारा नष्ट करण्याचं काम इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेने केलं. तिकडून आमचे संत कबीर म्हणतात, संत कबीर हे दोह्यामध्ये लिहितात की गांडू भडवे रण चले मर्दो के बेहाल, गांडू गांडू भडवे रण चले मर्दो के बेहाल, पतिव्रता दुखी रहे पेळे खाय छिनाल, पेळे खाय छिनाल, असे संत कबीर लिहून गेले. मी म्हणत नाही, ऐकण्यासाठी कडवा आहे, कडू लागते, परंतु सत्य आहे. ही उपमा कोणाला संत कबीरांनी दिली? इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेला, जे युरोपियन ब्राह्मण या भारतात येऊन त्यांनी कब्जा केला आणि त्यांनी आमच्या महापुरुषांची विचारधारा नष्ट करण्याचं काम केलं. लेकिन ये तमाम बाबा साहब के चाहने वाले हरगिज ऐसा नहीं होने देंगे. इस साल यहाँ के मनुवादी लोगों को हमारे जय भीम वालों का दम इस साल हमारे लोग दिखा देंगे, क्योंकि हो कितीही भारी समाजगाळा आम्ही ओढल्याशिवाय राहणार नाही. हो कितीही भारी समाजगाळा आम्ही ओढल्याशिवाय राहणार नाही. भावा भावाचं तुटलेलं नातं आम्ही जोडल्याशिवाय राहणार नाही. अरे अण्णा हजारे, जर का भारतीय संविधानाला अडचणीत आणण्याचं काम केलं तर हे बाबासाहेबाचे लेकरं लेका तुझे धोतर सोडल्याशिवाय राहणार नाही. अरे कोण्या देवाचा बनू नको दास, कोण्या देवाचा बनू नको दास, महापुरुषाची धरावी तू कास. सत्य ऐकताना, सत्य ऐकताना होतो या त्रास. सत्य ऐकताना होतो या त्रास.
फोटो पाहिजे कसे आहे तुझ्या खराब.
ऐकताना होतो या त्रास. जितू काका, सत्य ऐकताना होतो या त्रास, विजय सत्याचा होतो हमखास. विजय सत्याचा अरे वाघिणीच्या दुधाविना,
किती मोठं गाणं आहे.
वाघिणीच्या दुधाविना काही मजा नाही. वाघिणीच्या दुधाविना काही मजा नाही. सावरकर तायडे यांच्याकडून शंभर रुपये मिळाले, ते पण म्हणतात वाघिणीच्या दुधाविना काही मजा नाही.
बंद, बॅटरी लो.
कारण माझ्या तेली भावा, माझ्या कुणबी भावा, माझ्या मराठा भावा, माझ्या पाटील भावा, अरे भीम जिवंत हाय अजून भीम जिवंत हाय. भीम जिवंत हाय अजून भीम जिवंत हाय.
नाही दादा, उद्या उद्या.
भीम जिवंत हाय अजून भीम जिवंत हाय. कारण तू ऐक माझं, तू ऐक, तू ऐक माझा सुज्ञानी भावा, तू ऐक माझा सुज्ञानी भावा, तू ऐक माझं, जेवढे उभे असतील तेवढे, तू ऐक माझं सुज्ञानी भावा, तुझा वेळ सारा वाचनात जा. वाचाल तर वाचाल. वाच.